नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील स्वयंपाकघरासाठी कोणता वास्तू सल्ला आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील स्वयंपाकघर किंवा kitchen हे आग्नेय दिशेला असावे हे सर्वांना माहितीच आहे. आग्नेय दिशा म्हणजे पूर्व व दक्षिण याचा कॉर्नर म्हणजे आग्नेय दिशा आहे व आपल्या घरातील ज्या स्त्रिया किंवा महिला आहेत यांचे आपल्या घरामध्ये स्वयंपाक करताना किंवा अन्न तयार करताना शिजवताना महिलांचे तोंड हे नेहमी पूर्व दिशेला असावे. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये गॅस म्हणजे हा आग्नेय दिशेला असावा व आपल्या स्वयंपाकघरामध्ये पिण्याचे पाणी किंवा सिंक हे ईशान्य दिशेला असावे. आपल्या स्वयंपाकघरातील जे भांड्यांचे रॅक आहेत किंवा डबे आहेत किंवा जे भांड्यांच्या डबे आहेत इत्यादी प्रकारचे जे साहित्य आहे ते आपण दक्षिण दिशेच्या भिंती शेजारी किंवा पश्चिम दिशेच्या भिंती शेजारी म्हणजे किचनच्या किंवा स्वयंपाकघराच्या खोलीच्या पश्चिम किंवा दक्षिण दिशेच्या भिंती शेजारी भांड्यांचे रॅक किंवा डबे असावे. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये फ्रीज असेल तर फ्रीजचे दार हे किंवा फ्रीजचा दरवाजा हा पूर्व किंवा उत्तर दिशेला उघडेल अशा प्रकारे स्वयंपाकघरामध्ये फ्रीजची रचना असावी. आपण आपल्या किचनमध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये पाणी पिताना, नाश्ता किंवा जेवण करताना आपले तोंड कधीही दक्षिण दिशेला होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की आपल्या घरातील किचनसाठी म्हणजे स्वयंपाकघरासाठी कोणता वास्तू सल्ला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.